70-80च्या दशकामध्ये एक काळ असा होता जेव्हा घराघरामध्ये लाईट नसायची, घराघरामध्ये कंदील असायचे आणि त्या कंदीलमध्ये रॉकेल टाकून वाती पेटवल्या जायच्या आणि घरामध्ये प्रकाश म्हणजे उजेड केला जायचा आणि त्या प्रकाशामध्येच काही जण अभ्यास करत होते, काही जण जेवण करत होते आणि झोपत असताना ते कंदील बंद करून झोपत होते. त्या काळामध्ये कोणाच्याही इथं TV नव्हती, बऱ्याच जणांची इथं लाईटची व्यवस्था नव्हती आणि ज्या पद्धतीनं सगळं काही होतं त्याच्यामध्ये मात्र मोठ्या प्रमाणात सुख आणि समाधान होतं. हळूहळू सुरुवातीला ब्लॅक अँड व्हाईट TV येत गेल्या. ब्लॅक अँड व्हाईट TV आल्यानंतर संपूर्ण गाव ते TV बघण्यासाठी एकत्र यायचं. ज्याच्या घरामध्ये TV असायची त्याच्या घरामध्ये TV बघण्यासाठी मोठी गर्दी व्हायची. आता TV तर आला होता, पण मात्र त्या TVवर वेळेवर पिक्चर लागत नव्हता, मालिका लागत नव्हती. दिवसातून आठवड्यातून एखादा कार्यक्रम त्यामध्ये दाखवला जायचा, म्हणून तो कार्यक्रम पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी इच्छा असायची आणि तो कार्यक्रम कधी लागतो याची लोक आतुरतेने वाटसुद्धा पाहत होते. हळूहळू कलर TVचा जमाना आला, कलर TVचा काळ आला, लोकांनी कलर TV बघायला सुरुवात केली. ब्लॅक अँड व्हाईटची उत्सुकता कुठंतरी कमी झाली. पण मात्र त्या काळामध्ये वाचणारे जे लोक आहेत ते सायकलचा वापर करत होते. सायकलीला ते मणी लावला असतील, त्या दांडीला रंगेरंगोटी करणं असेल, सजावट असेल, या गोष्टींचा अनुभव 70, 80, 90च्या दशकातल्या लोकांनी अगदी चांगल्या पद्धतीनं घेतला होता. आणि लोक एकमेकांना भेटण्यासाठी कुठल्याही पद्धतीनं मोबाईलचा किंवा कशाचाच वापर करत नव्हता. आपला मित्र या टायमाला नेमका कुठं असेल, काय करत असेल याची अचूक माहिती त्या काळातल्या लोकांना होती आणि बरोबर ते त्या ठिकाणी जाऊन त्यांच्या मित्र कंपनीला भेटत होते, बोलत होते. नाहीतर मग याला त्याला विचारत होते की तो नेमका कुठं आहे, काय आहे, पण मात्र ते अगदी खरं सांगत होते. असा काळ होता 70, 80, 90च्या दशकातला. पण मात्र हळूहळू जमाना बदलत गेला, लोकांच्या हातामध्ये मोबाईल येत गेले आणि जसे जसे लोकांच्या हातामध्ये मोबाईल येत गेले तसे तसे लोक बिघडू लागले, अशी चर्चा सगळीकडं होऊ लागली आहे. आणि ह्याच प्रकरणावर आपला सविस्तर चर्चासुद्धा करायची. ज्या पद्धतीनं पूर्वीच्या काळामध्ये रात्री झोपत असताना आजी आजोबा किंवा घरातला एखादा मोठा व्यक्ती लहान लहान लेकरांना गोष्टी सांगायचा, राजाची असेल, राणीची असेल, नाहीतर मग भूताची असेल, या गोष्टी सांगून त्या लेकरांना झोपी घातलं जात होतं. आणि त्याच गोष्टी ऐकून ऐकून लेकरं लहानाचे मोठे होत होते आणि त्यांच्यावर त्याच पद्धतीचे काही संस्कार देखील होत होते. पण मात्र आजकाल लहान लेकराच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. स्वतः आई वडील आपलं लेकरू जेवत नाही म्हणून त्याच्या हातामध्ये मोबाईल देत आहेत. जेवण करत करत मोबाईल बघ किंवा मोबाईल बघता बघता जेवण कर, रडू नको असं म्हणत म्हणत आजकालचे पालक हे आपल्याच लेकरांना मोबाईलची सवय व्यसन लावत आहेत. मग ती लेकरं हातामध्ये मोबाईल घेऊन मोबाईल सोडतच नाही आहेत. त्यांना मोबाईलची अशी सवय लागलेली आहे की त्या मोबाईलमध्ये आता नको नको तशा गोष्टी, नको नको तसे प्रकार, सोशल मीडिया अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत आणि त्याचे दुष्परिणामसुद्धा आता समोर येऊ लागले आहेत. ज्या पद्धतीनं जुन्या काळामध्ये सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं तेच आता कुठंतरी बदलत चाललेलं आहे आणि सध्या वेगवेगळे प्रकरणं या सगळ्या प्रकरणामुळं घडत आहेत असं आपलं एकंदरीत वाटू लागतंय. आता याच मोबाईलच्या अतिवापरामुळं लहान लेकरावर त्याचे दुष्परिणाम होत आहेत. तर जे आजकालची तरुण तरुणाई आहे हे नको तसे व्हिडिओ, नको तसे फोटो काढून त्याच सोशल मीडियावर टाकत आहेत. तर काही जण याच मोबाईलवर एकमेकांसोबत बोलून एकमेकांची फसवणूक करतायत आणि फसवणूक करून एकमेकांसोबत संबंधसुद्धा वाढवतायत. याच मोबाईलमुळं विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. तरुण तरुणाईमध्ये जे प्रेमाचं आकर्षण होतं ते कमी होत चाललेलं आहे असं एकंदरीत आपल्याला या ठिकाणी दिसतं. या व्यतिरिक्त अजून काय काय परिणाम होत आहेत आणि कसे लोक बिघडत चाललेत ते तुम्ही अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका.